Hey guys, good morning, welcome to my new blog. आणि आत्ता होत आहे साडे अकरा आणि मी आज नाश्त्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर डायरेक्टली मी बनवलं आहे, बनवल्यानंतरच आठवलं. तर मी आज बनवलं आहे सँडविच पाव. तर हे पाव सँडविच पाव याच्यासाठी, कारण का हे मी वडापाव नाही बनवला आहे, मी डायरेक्टली आलूची चटणी याच्यामध्ये आतमध्ये टाकली आहे, म्हणून याला मी सँडविच पाव म्हटलेला आहे. तर ही कशी वाटली नक्की सांगा, कारण का जर वडापाव बनवला असता तर बेसनाचे गोळे करून त्या आलूची चटणी त्यात भरून ते तळून वगैरे, तर बेसन कधी कधी जड जाते खायला, म्हणून मी डायरेक्टली उपाय केला, डायरेक्टली याच्यात भरलं. आणि तसं मी हेवाला नव्हता पाव बनवला, ते स्लाईसवाला बनवला होता ब्रेड, पण ते भेटली नाही, म्हणून मग आईने हेवाला पाव आणला, तर मग मी याच्यामध्ये ती स्टाईल केली आणि म्हणून मी याला नाव दिलं सँडविच पाव. तर या खायला गरमागरम, आणि कशी वाटली ते पण नक्की सांगा, टेस्टला पण छान आहे. तर आता आम्ही सर्व मिळून खाते आणि बस तुमचा नाश्ता झालाच असेल, आमचा स्वयंपाक पण झाला आहे आणि आत्ता मी बस एक ट्राय केली आहे. तर आता घेते मी खाऊ आणि नंतर करते मी कंटिन्यू. सो मी खात आहे. <laughs> छान लागत आहे, टेस्टी, बिलकुल वडापावसारखी. सानू तिकडे खेळत आहे, सानू नाही खात. गाईज हे बघा आमची मासोळी, आणि हे काय करताय नेमकं समजलं नाही आम्हाला. डान्स करून राहिली की मासोळी बनवून अशी अशी येऊन राहिली की ते hay गरमीची स्टेप करून राहिली, आम्हाला समजून पण नाही राहिलं. पण हिचे कारस्थानं बघा, अशीच नौटंकी दिवसभर ही करत राहते आणि तशीच घुसत घुसत हे पूर्णपणे येऊन राहिली आहे. बघा हिचे नाटकं. आता उठते आणि आता ही पळते आणि सोबत सोबत जेवण पण करून राहिली. तिची मम्मी तिला घास भरवते. आणि हे बघा, हे गरमीची स्टेप करत आहे, हे बिलकुल गरमीची स्टेप आहे. आणि बघा सानू, तर आता आम्ही झोपून आलो, झोपायला वेळ आहे तसं, आम्ही फिरायला जाणार आहे. आणि सानू आता हातपाय वगैरे धुवून आली आणि सानू गुडगल पण झाली आहे माहिती आहे का. आज सानूनी छान छान स्वतःच्या हाताने भाता खाल्ला, ते पण भाजी सोबत. आणि बाबा हो गुदगल झाला सानू. सो गाईज आता होत आहे संध्याकाळचे पावणे दहा आणि उद्याला आहे म माता रमाईची जयंती. तर तुम्हा सर्वांना माता रमाईच्या जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बस जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि आज मी फिरायला गेली नाही आईसोबत, मी आता जाणार आहे थोड्या वेळाने. सो आजचा ब्लॉग मी हा इथे सेंड करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पलत तर व्हिडिओ पूर्ण बघत चला <coughs> आणि खूप सारा सपोर्ट करा. Bye bye.